लक्ष्मण उतेकर दिग्दर्शित आणि अभिनेता विकी कौशलची प्रमुख भूमिका असलेला छावा हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर अक्षरशः धुमाकूळ घालत आहे. राज्यातच नव्हे तर देशात आणि जगभरातही या चित्रपटाने सर्वांना वेड लावले. आता हा चित्रपट इंटरनेटवर अठराशे अठरा लिंक्स तयार करून लीक करणाऱ्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. छावा हा सिनेमा इंटरनेटवर अनधिकृतपणे व्हायरल केल्याप्रकरणी रजत राहुल हक्सर यांनी तक्रार दाखल केली आहे. त्यांनी नोंदविलेल्या तक्रारीमध्ये असे म्हटले आहे की, चौदा फेब्रुवारी रोजी प्रदर्शित झालेला छावा हा सिनेमा कॉपीराईट कायद्याचे उल्लंघन करून अठराशे अठरा इंटरनेट लिंक्स तयार करून बेकायदेशीरपणे उपलब्ध करून देण्यात आला. याचा परिणाम थिएटरमधील वितरणावर झाला आहे. दक्षिण सायबर पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भारतीय न्याय संहिता बीएनएस च्या कलम तीनशे सोळा दोन आणि तीनशे आठ अंतर्गत कॉपीराईट कायद्याच्या कलम एक्कावन्न, त्रेसष्ट आणि पासष्ट ए सह सिनेमॅटोग्राफ कायदा एकोणीसशे बावन्नचे कलम सहा डबल ए सुधारणा आणि तंत्रज्ञान अधिनियम दोनशे छत्तीस आणि माहिती तेवीस साठ च्या कलम तीनशे साठ अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. छावा चित्रपटाविषयी बोलायचे झाले तर चित्रपटाचे दिग्दर्शन हे लक्ष्मण उतेकर यांनी केले आहे. या चित्रपटात छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेत विकी कौशल दिसत आहे. त्यांची पत्नी येसुबाईंची भूमिका अभिनेत्री रश्मिका मंदानाने साकारली आहे तर औरंगजेब ही भूमिका अभिनेता अक्षय खन्नाने साकारली आहे. या चित्रपटात काही मराठी कलाकार देखील दिसले आहेत. त्यामध्ये संतोष जुवेकर, विनीत कुमार सिंह, अक्षय खन्ना आणि आशुतोष राणा यांचा समावेश आहे. सिनेमाने कमाईच्या बाबतीत अनेक रेकॉर्ड मोडले आहेत. पाचव्या आठवड्यात छावाने एकूण बावीस कोटी रुपयांची कमाई केली आहे. छावाने स्त्री टू सोळा कोटी, पुष्पा टू हिंदीत चौदा कोटी यांना मागे टाकलं आहे. मात्र पाचव्या सोमवारी चित्रपटाच्या कमाईत बरीच घट पाहायला मिळाली. कारण त्या तुलनेत पहिल्या आठवड्यात चोवीस कोटी रुपये, दुसऱ्या आठवड्यात अठरा कोटी रुपये, तिसऱ्या आठवड्यात सात पॉईंट पंच्याहत्तर कोटी रुपये आणि चौथ्या आठवड्यात पाच पॉईंट पंचवीस कोटी रुपये इतकी कमाई झाली होती. या चित्रपटाने भारतात केवळ तेवीस दिवसात कमाईचा पाचशे कोटींचा टप्पा पार केला आहे. तर जगभरातील कमाईचा आकडा सातशे कोटींच्या पार आहे. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.